घोगळगाव तालुका नंदुरबार येथे धरती आबा बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी पंचायत समिती नंदुरबार उपसभापती संतोष साबळे, माजी उपसभापती कमलेश महाले, लोकनियुक्त सरपंच राजेंद्र गांगुर्डे, नारायण ढोडरे, देवेंद्र आघाव, ग्रामसेवक प्रतीक जैन, परिसरातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, महिला, तरुणी पारंपरिक कोकणी वेशभूषा करून कार्यक्रमस्थळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकणी समाज बांधव यांनी आपल्या पारंपरिक पूजेतून प्रतिमेचं पूजन केलं. यावेळी जिल्हा परिषद मराठी शाळा घोगळगाव येथील विद्यार्थिनींनी आदिवासी नृत्य केलं. सकाळपासूनच विविध ठिकाणी प्रतिमा पूजनाच्या कार्यक्रमांसह सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. नंदुरबार शहरातील प्रमुख चौफुलीच्या रस्त्यावर विविध आदिवासी संघटनांच्या वतीने 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शहरातील मुख्य चौक व चौफुलींवर भव्य असा स्टेजवर भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेची स्थापना करून भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बँडच्या तालावर तरुणाईनं नाचण्याचा मनसोक्त आनंद घेतला. शहरात विविध ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमात शहरातील मान्यवर, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी यांनी भेटी दिल्या व आदिवासी दिनानिमित्त जनतेस शुभेच्छा दिल्या. शहरातील सर्वच मुख्य रस्ते गर्दीनं फुलून गेले होते. शहरातील विविध राजकीय, सामाजिक संघटनांतर्फे अन्नदानाचा कार्यक्रम ठिकठिकाणी दिसून आला. काही ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला होता. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, नवापूर या ठिकाणी मोठ्या उत्साहात आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. नवापूर शहरातही आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीष कुमार नाईक यांनी विविध ठिकाणी भेटी दिल्या व जनतेच्या शुभेच्छा दिल्या. नारायण ढोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.